जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी माऊली मित्रमंडळ, राजेंद्र मनोहर पेडणेकर शालेय मित्रमंडळ तसेच जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ, ओम नमो भगवते भालचंद्राय या सर्व मित्रमंडळाच्या वतीने सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय शाळा नंबर तीनला भेट देण्यात आली. संजय मालंडकर, विवेक मुंज, प्रशांत प्रभुलकर यांच्या हस्ते शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वर्षा वामन करंबेळकर यांनी अनमोल अशा ग्रंथरूपी खजिन्याचा स्वीकार केला. यावेळी पेडणेकर शालेय मित्रमंडळाचे अध्यक्ष संजय मालंडकर, विवेक मुंज, पेडणेकर मित्रमंडळाचे अध्यक्ष अविनाश गावडे, व्यापारी मित्रमंडळाचे उपाध्यक्ष हेमंत नाडकर्णी, ओम नमो भगवते भालचंद्राय या मित्रमंडळाचे अध्यक्ष रविकांत जाधव उपस्थित होते. सचिन कुवळेकर, भगवान कासले, प्रसाद पाताडे, बाबुराव घाडीगावकर, प्रभाकर कदम, विशाल रजपूत, महेश मेस्त्री, महेश वायंगणकर, सईद नाईक, जमील कुरेशी, सौ भारती फाटक, सौ धुरी, सौ वैशाली सूर्यवंशी, प्रसाद उगवेकर, अस्तेक शेख, नरुभाई, लवू जैताळकर इत्यादी सर्व मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. प्रशांत प्रभुलकर यांनी असे म्हटले की, संस्थापक अध्यक्ष पेडणेकर यांच्या वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या साठाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या शालेय मित्रमंडळाच्या वतीने ही अनमोल अशी ग्रंथरूपी भेट देत आहोत. या ग्रंथातून मुलांनी वाचनकला अवगत करून शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारत देशाचे माजी राष्ट्रपती, महान व्यक्तिमत्व अब्दुलजी कलाम यांचे आत्मचरित्र, चाणक्यनीती यासारख्या अनेक पुस्तकांचा ठेवा आम्ही तुमच्याकरिता दिला आहे. याचे वाचन मनन करून समाजातील इतरांनाही सज्ञान करा. शालेय मित्रमंडळाचे अध्यक्ष संजय मालंडकर यांनी असे म्हटले की, राजू पेडणेकर, विवेक मुंज, साधना आळवे आणि इतर सर्व आम्ही याच बाबांच्या शाळेत शिक्षण घेतले आणि आम्ही आज सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत राहून कणकवलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे.
संस्थापक अध्यक्ष पेडणेकर यांनी असे प्रतिपादन केले की, आम्ही सर्वच मित्रमंडळींनी हायस्कूल असो वा कॉलेज यांना वेळोवेळी भेटी देऊन मदत केली आहे. पण ज्या शाळेत पहिलीपासून सातवीपर्यंत शिक्षण घेतले त्या बाबा भालचंद्र विद्यालयाला आज खरी अशा स्वरूपाची मदत करण्याची आवश्यकता आहे. तरी सर्व माजी विद्यार्थी वर्गाने बाबा भालचंद्र विद्यालयाला भेट देऊन सढळ हस्ते मदत करण्याचे आवाहन ही पेडणेकर यांनी केले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती करंबेळकर यांनी भारत सरकारचे आभार मानले आणि राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या सर्वच मित्रमंडळाचे आभार मानले. याप्रसंगी श्रीमती अक्षया अनंत राणे, प्रतिभा खंडेराव कोतवाल, श्री लक्ष्मण मधुकर पावसकर, निवृत्ती ज्ञानदेव गुरव, संतोष रघुनाथ घाडीगावकर, संजय शांताराम तांबे, श्रीमती अश्विनी अनंत साटम, रुपाली रमेश डोईफोडे, स्वाती सुहास कदम आदी सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होते. यावेळी सर्व शिक्षक वर्गाने आपली मनोगते व्यक्त केली व सर्वच मित्रमंडळाचे आभार मानून असेच माजी विद्यार्थी म्हणून भेट देत रहा असे म्हटले.
मुलांनी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्हाला आज जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, तुम्ही आज मराठीतून बोलू शकता, त्याचं कारण काय ते ह्या पुस्तकामध्ये आहे. सर्वात महत्त्वाचं पुस्तक म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे तुम्ही आज मराठी बोलू शकता, आज आपण मराठी बोलू शकतो, आज आपण आपल्या मंदिरामध्ये जाऊ शकतो, हे लक्षात तुम्ही ठेवलं पाहिजे. आणि अशी ही सर्व पुस्तकं आहेत ती प्रत्येकाने एकदा तरी वाचून काढली पाहिजे. तुम्ही एक तुमच्या लायब्ररीतून तुम्ही घ्या ती पुस्तकं आणि वाचा. आणि मेन म्हणजे तुम आपली संस्कृती आपल्याला जपणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी एकजुटीने राहणं हे फार अत्यंत आवश्यक आहे. एवढं बोलून.
आम्ही ह्या शाळेचे विद्यार्थी असो आणि ह्या शाळेत आम्ही ज्या काय शिकलो तेव्हा नेट बीट असा काय नव्हता. तुमका तर आता एवढा शिका केला, शिक्षाल तेवढा कमी. आणि ही आता अशी पुस्तकं दिली आहेत सामाजिक न्यायाच्या दिशेने, म्हणजे तुमका पुढचा शिक्षण पुढे जाऊन शिकतला तर हयसून तुमका आता शिक्षण मिळतला असो एक कार्यक्रम हा. आणि आज आमच्या वर्गमित्राचो साठावो वाढदिवस हा वीस तारखेक, तो वाढदिवस तो बरोबर एक महिनो अगोदर साजरो करता. कोण गोर गरीब असो त्यांना दान देणे, अंध असो त्यांना वाट दाखवणे, किंवा आमच्या अधिकारी आहेत त्यांचा सत्कार करणे, असा सगळा काम राजू पेडणेकर आता करता. आणि त्याचे सगळे आमच्या जुना मोटर स्टँडचे व्यापारी त्याका सहकार्य करतात आणि त्या सहकार्याने तो आज सगळा साध्य करता. आणि ह्या शाळेत तुम्ही आता इलात आणि ही जी पुस्तकं दिलेली आहेत ह्याचो एक दिवस असं ठेवा, तुम्ही तुमच्या बाईंका सांगा, बाई आमका ते पुस्तकात वाचून दाखवा ना, असा सांगलात तर तुम्ही आणखी शिकतलात.
आणि खरोखर शाळेची आणि काळाची गरज ओळखून त्यांनी या ठिकाणी अतिशय म्हणजे विश्वाचं ज्या पुस्तकामध्ये असं पद्धत ज्ञान आहे ती पुस्तकं आपल्या जीवनाला उपयोगी पडतील अशी पुस्तकं, वेचक पुस्तकं या ठिकाणी आपल्याला त्यांनी दान दिलेली आहेत. या ठिकाणी वाढदिवस कोणाचा पेडणेकर यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ही जी पुस्तकं दिलेली आहेत त्यांचा आम्ही अगदी यथोचित मुलांसाठी वापर करणार आहोत. मुलांमध्ये ही संस्कृती उतरणार आहोत आणि वाढदिवसाच्या निमित्ताने पेडणेकरांना शुभेच्छा.
सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय कणकवली क्रमांक तीन या शाळेकडून आलेल्या सर्व ह्या माजी विद्यापिका करमळकर मॅडम, आमची शाळा यावर्षी एक नवीन उपक्रमामध्ये घेतलेली आहे, पी एम श्री स्कूल. आजच पेपरमध्ये त्याची बातमी आलेली आहे आणि या योजनेमध्ये शाळा सतत पाच वर्ष शाळेला विविध प्रकारे निधी मिळणार. यावर्षी सुद्धा निधी मिळालेला आहे. त्यामध्ये आता शाळेची दुरुस्ती, शाळेचे बाग, शाळेचं पटांगणाची स या विविध कामं आलेली आहेत आणि या कामातून शाळा आता सुजलाम सुफलाम होणार आहे. आणि शाळेमध्ये टॅब आहेत, इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहेत, आणखीन विविध तंत्रज्ञानाने आमची शाळा पूर्ण परिपूर्ण आहे आणि याहीपेक्षाही होईल. आणि भारत सरकारने आमच्या शाळेला खूप मदत दिलेली आहे, त्याच्यातून शाळा भरीव आणि उत्तम प्रकारची होईल. आणि या माजी विद्यार्थ्यांनाही आम्ही सांगतो की यांनीही आप आपुलकीने या शाळेमध्ये आले आणि ही जी आम्हाला पुस्तकाची भेट दिलेली आहे त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करून.
की त्यांना आपली संस्कृती, आपले सण, आपले उत्सव हे सगळं त्यांना माहिती झाले पाहिजेत. आपले जे राष्ट्र राष्ट्रनेते आहेत त्यांच्याबद्दल ह्यांना सगळे म्हणजे जे काही पहिले हे झालेले आहे, शहीद काही झालेले आहेत, त्यांची सगळी माहिती या पुस्तकातून सुद्धा मिळणार आहे या मुलांना, आणि ते सुद्धा मराठीतून. म्हणजे आपण खरं तर खरं तुम्ही भाग्यवान आहात की ही सगळी माहिती तुम्हाला या पुस्तकातूनही मिळणार. शिवाय तुम्ही या यूट्यूबवर किंवा ह्याच्यावर जर तुम्ही हे केलात तरी सुद्धा तुम्हाला ही मिळू शकते. कारण आता मोबाईलचं सगळं हे झालं, पण मोबाईलवर जाऊ नका. हे तुम्हाला सचित्र या पुस्तकांमधून सगळं ज्ञान मिळणार आहे, ते तुम्ही अवश्य घ्या. धन्यवाद.
आज का योगायोगाने म्हणा किंवा महाराजांच्या मनात आलं म्हणा किंवा आपलं सद्भाग्य म्हणा, या ठिकाणी सन्माननीय पेडणेकर, मालंडकर आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी एक त्यांना शाळेची आठवण आली आणि आपल्या वाढदिवसाचे काही अत्यंत महत्त्वाचे क्षण आपल्यासोबत घालवावेत आणि आपल्या संस्कृतीची काही हरवलेली जी परंपरा आहे ती पुन्हा एकदा मुलांमध्ये नव्याने त्याची आठवण करून देण्यासाठी त्यांनी आपल्याला अत्यंत अनमोल अशी पुस्तकांच्या रूपाने भेट दिलेली आहे, जेणेकरून त्यांचा उद्देश काय आहे, ही पुस्तकं वाचून आपली परंपरा, आपली संस्कृती, आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ववत राहिल्या पाहिजेत, तशाच राहिल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत, यांच्यासाठी त्यांचा जो हा प्रयत्न आहे तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आणि अशाच प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी शाळेला पुन्हा पुन्हा भेट द्यावी, जेणेकरून शाळेच्या प्रगतीमध्ये आम्हाला मदत होईल. मी पुन्हा एकदा सर्व टीमचं, सन्माननीय पेडणेकर, मालणकर सर आणि सर्व पाटकर मॅडम या सर्वांचं पुनश्च एकदा शाळेच्या वतीने आभार मानून.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.